शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता आणि या योजनेचा एकोणवीसवा हप्ता दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. देशभरातील नऊ कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांना एकूण बावीस हजार कोटी रुपये दिले जाणार आहेत. यातच सर्वत्र आता हीच चर्चा होत आहे की नेमका हा हप्ता कुणाला मिळणार. तर आपण यापूर्वी सुद्धा या व्हिडिओजच्या माध्यमातून तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे का हे ऑनलाईन पद्धतीनं कसं पाहायचं हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमके कोणते शेतकरी या पीएम किसान योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत सुरुवातीला अकरा कोटीपेक्षा जास्त लाभार्थी संख्या होती, परंतु हळूहळू जसे जसे हप्ते वितरित होत चाललेले आहेत तसं तसं या योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. आणि आता या एकोणवीसव्या हप्त्याचे वितरण करत असताना केवळ नऊ कोटी ऐंशी लाखाच्या आसपास लाभार्थ्यांनाच या हप्त्याचं वितरण केलं जाण्याची शक्यता आहे. त्यातही मागील हप्त्यावेळी महाराष्ट्रातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार असलेली लाभार्थी संख्या ही सुद्धा कमी होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. आणि याचंच एक कारण समोर येत आहे, ते म्हणजे या अंतर्गत असलेल्या काही महत्त्वाच्या अशा बाबींची पूर्तता न करणे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेची केवायसी करणे, आधार बँक खात्याला सीडिंग केलेलं असणे आणि लँड सीडिंग अर्थात जमिनीचा तपशील अद्ययावत असणे आवश्यक आहे, तरच त्यांना या योजनेचा लाभ दिला जात असतो. तर तुमच्या पीएम किसान स्टेटसमध्ये या तिन्ही बाबींची पूर्तता केलेली असेल, म्हणजेच land seeding, Aadhaar bank account seeding status आणि ई केवायसी स्टेटस समोर अशा प्रकारे एस दाखवत असेल आणि एकोणवीसव्या हप्त्याचं F T O processed yes दाखवत असेल तरच तुम्हाला हा एकोणवीसवा हप्ता शंभर टक्के नक्कीच मिळणार आहे. परंतु अशा तिन्ही बाबींची पूर्तता न झालेले, म्हणजेच या तिन्ही बाबींपैकी कोणत्याही एका बाबीसमोर नो दाखवत असेल किंवा F T O processed no दाखवत असेल तर असे लाखो शेतकरी या एकोणवीसव्या हप्त्याच्या वितरणापासून वंचित राहणार आहेत. मित्रांनो, आता तुमच्या जर सर्व बाबी पूर्ण असतील किंवा तुम्हाला जर याबद्दल काही संशय असेल तर तुम्ही तुमचं P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर आपली लाभार्थी स्थिती पाहू शकता. सोबतच पीएम किसान स्टेटसमध्ये आपला एफ टी ओ जनरेट झालेला आहे का, आपल्याला हप्त्याचं वितरण होणार का, आपली लाभार्थी स्थिती, आपली एलिजिबिलिटी ही ऑनलाईन पीएम किसानच्या वेबसाईटवर पाहू शकता. तर आता हे दोन्ही स्टेटस कसे चेक करायचे यावर आपण यापूर्वीच व्हिडिओ बनवलेले आहे. ते व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या स्वतःचा हप्ता येणार का हे तपासू शकता. तर मित्रांनो, पीएम किसानच्या येणाऱ्या एकोणवीसव्या हप्त्यासंदर्भातील एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट होते, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. काही अडचण असेल तर कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.